Omkareshwar Jyotirlinga हे भारतातील Madhya Pradesh मधील खंडवा जिल्ह्यात असून हे मंदिर नर्मदा नदीच्या काठावर वसले आहे. विशेषतः म्हणजे हे मंदिर बारा ज्योतिर्लिंगपैकी एक असून येथे आपल्याला दोन ज्योतिर्लिंग बघायला भेटतात. पहिले म्हणजे ममलेश्वर आणि दुसरे म्हणजे ओंकारेश्वर. आपण जेव्हा दोन्ही ज्योतिर्लिंगचे दर्शन करतो तेव्हा आपला एका ज्योतिर्लिंगचे दर्शन पूर्ण होते. सो मित्रांनो, मी आता नर्मदा नदीच्या किनाऱ्यावरती आहे आणि पाठीमागे आहे ओंकारेश्वर मंदिर.
गजानन महाराजांचं ते तुम्ही सांगितलं ते खूप छान आहे. तिथं तुम्ही तुम्हाला जेवण पण भेटणार, तुम्ही राहायची व्यवस्था पण तिथं खूप छान आहे.
इथून तुम्ही माझ्या मागे बघू शकता, हे आहे ओंकारेश्वर मंदिर. तो मला एक स्विमर मॅन भेटलाय, तो बोलतो मी आतापर्यंत एकशे बेचाळीस जणांना वाचवलंय. ओंकारेश्वरचा डोंगर नर्मदा नदीकाठी असून त्याचा आकारच ओमसारखा आहे. नर्मदा नदी ही भारतातील पवित्र समजली जाणारी नदी आहे. याच डोंगरावर राजा मांधाताने तपस्या करून शिवजी यांना प्रसन्न केले आणि त्यांच्याकडून येथेच निवास करण्याचे वरदान मागून घेतले. तेव्हापासून ही तीर्थनगरी ओंकार मांधाता या नावाने ओळखू जाऊ लागली.
जय हो जय हो भोले शंकर, सृष्टि बनकर सब संभाले हो. बाबा केदार धामी समय स्वामी, सृष्टि थामे हो. जय हो जय हो भोले शंकर, सृष्टि बनकर सब संभाले हो. बाबा केदार धामी समय स्वामी, सृष्टि थामे हो.
नमस्कार मंडळी, जय श्री महाकाल. सो मित्रांनो, आज आपला दिवस आहे तिसरा ujjain मध्ये आणि आज आपण चाललो आहे ओंकारेश्वरला. ओंकारेश्वरला जाण्यासाठी ujjain च्या रेल्वे स्टेशनच्या बाजूला बस स्टँड आहे, तिथून बस भेटते ओंकारेश्वरला जाण्यासाठी, ज्याचे चार्जेस फक्त टू फिफ्टी रुपीज आहे. ujjain टू ओंकारेश्वरला जाण्यासाठी ujjain बस स्टँडवरून आपण बस घेऊन ओंकारेश्वरला जाणार होतो, ज्याचा सकाळी टायमिंग आठ ते अकरापर्यंत आहे. आणि सेकंड ऑप्शन म्हणजे रेड बस डॉट कॉमवरून सुद्धा आपण बुकिंग करू शकतो. येथे पोहोचण्यासाठी साधारण चार ते पाच तासांचा कालावधी लागतो. मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही ट्रॅव्हल्सने येणार ujjain वरून ओंकारेश्वरला, त्यावेळेस बस सकाळी निघाल्यानंतर एक दीड दोन तासानंतर एक मध्ये थांबते, एका धाब्यावरती थांबते. सो आता मी धाब्यावरती थांबलोय आणि मी मागवला आहे पराठा, कारण की मला हेवी नाही खायचंय सध्या, ट्रॅव्हल करतोय म्हणून. फायनली मित्रांनो, आपण पाच तासाच्या प्रवासानंतर ओंकारेश्वर बस स्टँडला पोहोचलो आहे. या बसने आपण आलो आणि ओंकारेश्वरचा हा बस स्टँड खूप जास्तीच मोठा आहे. ओंकारेश्वर न्यू बस स्टँड पासून हे मंदिर दोन किलोमीटर वरती असून या येथे रिक्षा करून मी मंदिराच्या परिसरात असलेले प्रतीक्षा होमस्टेमध्ये फक्त पाचशे रुपयामध्ये रूम बुक करतो. ओंकारेश्वर परिसरामध्ये असलेले सगळ्यात बेस्ट आश्रम म्हणजे संत गजानन महाराज ट्रस्ट. येथील परिसर सुंदर असून या परिसरामध्ये संत गजानन महाराजांचे मंदिर सुद्धा आहे. त्यासोबत येथे जेवण फक्त साठ रुपयामध्ये भेटते. सो फायनली मित्रांनो, मी ओंकारेश्वरमध्ये पोहोचलो आहे. रूमची कंडिशन तुम्ही बघू शकता, एकदम ओके आहे. ड्रॉवर वगैरे आहे. त्यासोबत या साईडला खिडक्यासुद्धा आहेत, परंतु त्यांनी सांगितलं ही खिडकी बंदच ठेव, या साईडनी माकड वगैरे येण्याचे चान्सेस आहेत. तर मित्रांनो चला आपण जाऊया. हां, दरवाजा बंद करून जाऊया. एकच मिनटं थांबा. हां, mamleshwar Jyotirlinga हे नर्मदाच्या दक्षिण तीरावर आहे. हे मंदिर ओंकारेश्वर मंदिराचे फिफ्टी पर्सेंट हिस्सा असून आपल्याला ओंकारेश्वरसह ममलेश्वर मंदिराचे सुद्धा दर्शन करावं लागते. या ठिकाणी नंदी आहे आणि म्हणजे ममलेश्वर मंदिराचा मेन गाभार हे आहे समोर.
शिव शंकरा श्री महेश्वरा.
फायनली मित्रांनो, आपण ममलेश्वर महादेव मंदिरामध्ये जाऊन आलो. खूप छान रीतीने दर्शन झालं. हे भोळ्या शंकरा महादेवा, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. मन बोलत होते, हे महादेवा तुझ्या भक्तीत मन रमून गेलं आहे, खूप दुरून तुझ्या भेटीला आलोय, भर माझी रिकामी झोळी, मी तुझ्या दरबारात आलोय. ममलेश्वर महाराजांचे दर्शन होताच मी बाहेर पडतो आणि मंदिराच्या गेटवरती मला नंदी महाराजांचे दर्शन करायला भेटले. आणि आता आपण चाललो आहे एका घाटावरती. त्या घाटाचं नाव आहे गौमुख घाट. खूप मोठ्या प्रमाणामध्ये मच्छी आहे या साईडला. हे बघा, गौमुख घाट हा गौमाच्या आकारासारखा आहे, त्यामुळे या घाटाला गौमुखी घाट असे नाव पडले. या घाटावरून समोरच ओंकारेश्वर मंदिर दिसत होते.
मी शिर्डीवरून आलोय. First of all thank you भैया for adding me in this video. सकाळी मी आलो, गजानन महाराजांचं ते तुम्ही सांगितलं ते खूप छान आहे. तिथं तुम्ही तुम्हाला जेवण पण भेटणार, तुम्ही राहायची व्यवस्था पण तिथं खूप छान आहे. मी तिथंच स्टे करतोय. मी लाईन आज संडे असल्यामुळे मुळे गर्दी होती, तर मला चार तास जवळपास लागले दर्शनाला.
आजच्या भागामध्ये आपण ujjain to Omkareshwar वाया बसने आलो. ओंकारेश्वरला पोहोचताच रूम बुक करून आपण ममलेश्वर मंदिराचे दर्शन केले. उद्याच्या भागामध्ये आपण ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगला जाणार आहोत आणि येथील माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आज आपण दिवसाची सुरुवात करणार आहेत गंगामध्ये, नर्मदा नदीमध्ये डुबकी घेऊन. शंकर भगवान यांची मुलगी म्हणजे नर्मदा. याच नर्मदा नदीची परिक्रमा करण्यासाठी भारतातून लाखो भक्त येतात. हीच परिक्रमा टोटल तीन महिने चालते, जी ओंकारेश्वर मंदिरापासून गुजरातमधील सोमनाथ, द्वारकाधीश करून शेवट तिचा ओंकारेश्वरमध्येच होतो.
सो मित्रांनो, आपण नर्मदा नदीच्या अ, किनारी स्ना आंघोळ केली आहे, स्नान केलंय. पाठीमागे आहे ओंकारेश्वर मंदिर आणि आता आपण जाणार आहोत ओंकारेश्वर मंदिरला. अ, परत हॉटेलवरती जाऊ. सो इकडचा परिसर तुम्ही बघू शकता, एकदम छान आहे, एकदम भारी वाटतं इथे आंघोळ करून. अंकल, अ, कितने जन को बचाए आपने अभी तक? एक सौ चालीस. एक सौ चालीस जन को बचाए अभी तक. संजय तेवर नाम है उनका. एकशे चाळीस जणांना वाचवलंय यांनी आतापर्यंत, असं हे बोलतात हे. मित्रांनो, अ, माझी आंघोळ झाली आहे आणि सिरियसली खूप छान एक्सपिरियन्स होता माझा पोहण्याचा नर्मदा नदीवरती. सो आता आपण जाणार आहोत ओंकारेश्वर मंदिरला. पहिल्या हॉटेलवरती जाऊया, चेंज करून अ, ममलेश्वरला जाऊया, त्यानंतर जाऊया ओंकारेश्वरला.
मित्रांनो, मंदिराच्या परिसरामध्ये काल आपले नंदी महाराजांचे दर्शन झाले होते आणि आज आपले गौमाचे दर्शन झाले. सनातन धर्मामध्ये टोटल तेहतीस कोटी देवदेवता आहेत. कोटी हा संस्कृत वर्ड आहेत, त्यामुळे अजून काही जण अज्ञात असून त्यांना तेहतीस कोटींचा अर्थ कळालेला नाही. तेहतीस कोटींमध्ये बारा आदित्यज, आठ वासू, अकरा रुद्राज आणि दोन अश्विन आहेत. ममलेश्वर महाराजांचे पुन्हा एकदा दर्शन घेऊन मी ओंकारेश्वर मंदिराकडे निघतो.
आता आपण चाललो आहे ओंकारेश्वर मंदिरामध्ये आणि जाताना आपण आज बोटीने जाणार आहोत. मित्रांनो, आपण फायनली बोटीमध्ये बसलोय. बोटीचे चार्जेस फक्त पन्नास रुपये आव- एवढे आहे. आणि समोर तुम्ही बघू शकता हा मंदिर, मंदिराचा पूर्ण परिसर आणि हा परिसर बघा. आतापर्यंत मी या प्लेसला फोटो आणि व्हिडिओमध्ये बघत आलेलो आणि आज प्रत्यक्षामध्ये या ठिकाणी शिवजींच्या ठिकाणी आलो. इंटरेस्टिंग आहे या पायऱ्या सुद्धा वरती चढण्यासाठी.
आज माझे भारतामध्ये असलेले बारा ज्योतिर्लिंगपैकी सहा ज्योतिर्लिंगचे दर्शन पूर्ण होणार होते आणि आज सोमवार असल्यामुळे थोडीफार गर्दी दिसून येत होती. हर हर महादेवांचे नारा कानावरती ऐकू येत होता. मित्रांनो, खरंच जो आनंद जगण्यात नाही तो आनंद महादेवांच्या भक्तीमध्ये आहे. मनात भाव स्वच्छ असेल तरच महादेव दिसेल.
सो मित्रांनो, आता वाजले आहेत सव्वा बारा आणि मंदिर आहे ना बारा वाजता बंद होतं आणि एक वीस ला चालू होतं आणि मी गेट जवळच येऊन पोहोचलोय. ओंकारेश्वरच्या वरती द्वारकाधीशाचं मंदिर आहे.
झूमूं होके तुझ में मगन।
ऊंची ऊंची वादी में बसते
जो राजा मानदाता होता, ज्याने शिवजींची तपश्चर्या केली होती आणि शिवजी प्रकट झालेले. त्यानंतर हे जे Omkareshwar मंदिर आहे ते स्वयंभू मंदिर आहे आणि त्यांचा जो महल आहे तो तिथे. तर एक तास आहे, तर आपण महलामध्ये जाऊया, त्यानंतर शिवजींची शिवजींचं दर्शन करूया.
Omkareshwar मंदिराच्या वरच्या बाजूस राजा मानदाताचा महल आहे. हा महल आतमधून एवढा सुंदर असेल याची काहीच कल्पना नव्हती. येथे आपल्याला राजा मानदातासह त्यांच्या फॅमिलीचे फोटोसुद्धा बघायला भेटतात.
फायनली मित्रांनो, मी अशा ठिकाणावरती उभा आहे जो Omkareshwar मध्ये राजा मानदाता होता, त्याचा जो महल आहे त्या महलावरती आहे. आणि बघून घ्या हे दृश्य केवढं सुंदर आहे, खूप सुंदर वाटतं हे दृश्य. इथून तुम्ही माझ्या मागे बघू शकता, हे आहे Omkareshwar मंदिर आणि त्याच्यासमोर तुम्हाला ममलेश्वर मंदिर दिसेल. हा स्वयं भेटलाय, त्यांनी मला हा प्रसाद आणून दिलाय, जो ज्यावेळेस मंदिर बनवतं आतमध्ये जो प्रसाद चढवला जातो तिथून जे इथे मगाशी पंडितजी आलेले त्यांनी ते तिथून घेऊन आले. आणि thank you भाई, thank you.
काही वेळानंतर येथे विश्रांती करून मी पुन्हा मंदिराकडे निघतो. मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करताच मंदिरामध्ये जे सभामंडप होते त्यावरती देवी देवतांचे कोरीव काम केले होते, जे बघण्यास अतिशय सुंदर वाटत होते.
रख विश्वास, तू है शिव का दास.
रुद्र रूपा महादेवा त्रिकालदर्शी शंकरा, रुद्र रूपा महादेवा त्रिकालदर्शी शंकरा शंकरा.
मित्रांनो, आपण तिथून आलो दर्शन करून आणि आता आपण चाललो आहे मंदिराच्या वरच्या परिसरामध्ये. मंदिराचा जो वरचा कळस असतो त्या ठिकाणी चाललोय. हा आहे मंदिराचा परिसर आणि समोर तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे त्रिशूल आहे आणि मंदिराच्या जस्ट वरती महादेवांचं मंदिर आहे. हा हा जो पाठचा परिसर आणि प्लस हा बघा केवढा मोठा त्रिशूल आहे. मित्रांनो, मी आहे आता Omkareshwar मंदिराच्या एकदम वरती आणि तुम्ही पाठीमागे बघू शकता तो पूर्ण कळस आहे. तो मित्रांनो, सायंकाळ झाले आणि आता मी चाललो आहे ब्रह्मपुरी घाट.
ध्यान करणे म्हणजे डोळे मिटून बसणे नव्हे, तर सतत बडबड करणाऱ्या आपल्या अस्वस्थ मनाला शांत करणे. काही जण कोणाशी बोलत नसतील पण मनातल्या मनात स्वतःशी खूप बोलत असतात. अशा अशांत मनाला शांत करण्याची गरज असते. त्यासाठी ध्यान करणे अत्यंत महत्त्वाचे आहे.
मित्रांनो, मी आता आलो आहे काशी विश्वनाथ मंदिर, जे ममलेश्वर मंदिराच्या जस्ट समोरच आहे. हे आहे ममलेश्वर मंदिर आणि त्याच्या समोर आहे काशी विश्वनाथ मंदिर, जिथे शंकर भगवानची सुद्धा पिंड आहे.
फायनली मित्रांनो, आज आपण बारा ज्योतिर्लिंगपैकी एक असलेले Omkareshwar Jyotirlinga ते आज आपण पूर्ण केलं आहे. लास्ट टाइम आपण केलं उज्जैनचा महाकालेश्वर, त्यासोबत आज झालं आपलं Omkareshwar. ओंकारेश्वरची तुम्हाला स्टोरी कळालीच असेल. ममलेश्वर आणि Omkareshwar मिळून एक ज्योतिर्लिंग होतं. ज्यावेळेस तुम्ही दोन्ही करणार त्यावेळेस तुमचं एक ज्योतिर्लिंग होणार. सो मित्रांनो, आजचा दिवस खरंच खूप छान होता. मंदिरामध्ये जाऊन खूप प्रसन्न वाटलं. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, म्हणजे दुसऱ्या दिवशी.
Omkareshwar मंदिर हे एका बेटावरती आहे. तिथे साडेसात किलोमीटरची परिक्रमा करावं लागते. परिक्रमा करताना वाटेत आपल्याला तीन नद्याचा संगम बघायला भेटतो आणि पुढे गौरी सोमनाथांचे मंदिर बघायला भेटते. त्यासोबत नव्वद फुटांची शिवजींची मूर्ती आणि एकशे आठ फुटांची गुरु आदिशंकराचार्य यांची मूर्ती बघायला भेटते. हे आपण उद्याच्या भागात जाणून घेणार आहोत.
नमः पार्वतीपते, हर हर महादेव.